पंचवटीत पुन्हा गोळीबार, व्यावसायिकाच्या घरावर हल्ला. म्हसरूळ परिसरातील कलानगर भागात राहणाऱ्या जागा खरेदी विक्री व्यावसायिक मनीष उमरवाल यांच्या घरावर अज्ञात युवकांनी शुक्रवार दिनांक 7 पहाटेच्या सुमारास गोळीबार करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले असून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. व्यावसायिकावर युवकांनी केलेला हल्ला हा जागा खरेदी विक्री करण्याच्या व्यवहारातून झाला असल्याची प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आला आहे. पंचवटी परिसरातील नागचौक आणि हिरावाडी भागात गेल्या काही दिवसांपूर्वी गोळीबाराची घटना ताजी असतानाच म्हसरूळ परिसरात गोळीबाराची घटना घडली आहे आणि या घटनेमुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात पोलीस कुठेतरी कमी पडत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. दरम्यान पोलीस आयुक्त शहरातील गुंडगिरी आणि दहशत मोडीत काढण्यासाठी काय ॲक्शन घेणार याकडे नाशिककरांचं लक्ष लागून आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कलानगर भागात राहणारे सामाजिक कार्यकर्ते तथा खरेदी विक्री जागा खरेदी विक्री व्यावसायिक मनीष उमरवार, राहणार लेन नंबर 5, कलानगर, रिलायन्स पंपासमोर, दिंडोरी रोड यांच्या घरावर शुक्रवार दिनांक 7 रोजी पहाटे 4 ते 4 वाजून 30 मिनिटांच्या दरम्याने दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी गोळीबार करत दगड फेकल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या गोळीबार घटनेच्या 2 दिवसापूर्वीच उमरवाल यांच्या घराबाहेर लावलेल्या वाहनाची तोडफोड करण्यात आली होती. वाहन तोडफोड प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तोडफोड प्रकरणी हल्लेखोरांचा पोलीस शोध घेत असताना उमरवाल यांच्या घरावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. म्हसरूळ पोलीस गुन्हे शोधपथक हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. लवकरच आरोपींना अटक केली जाईल. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.